ग्रावर अँड वाइल इंडिया लिमिटेड या कंपनीतर्फे सी एस आर ॲक्टिव्हिटीजचे आयोजन केले जाते. यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासावर लक्ष केंद्रित करून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचे नियोजन दोन हजार पंचवीस या वर्षात कंपनीतर्फे करण्यात आले होते. या प्रसंगी ग्रावर अँड वाइल इंडिया लिमिटेड या कंपनीचे श्री रोहित मोर, director, Shri Sanjay Tamhankar, chief operation officer, Shri Rajendra Kamble, वरिष्ठ सरव्यवस्थापक उपस्थित होते.
नमस्कार, मी राजेंद्र कांबळे. मी ग्रोवेल कंपनीमध्ये काम करतो. आमची कंपनी एकोणीसशे सत्तावन्नपासून विविध अ, उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आज अ, आमचं सी एस आरच्या अंतर्गत आमचं स्कूल किट वाटपाचा कार्यक्रम या शाळेमध्ये होता. ही शाळा जिल्हा परिषद शाळा असून सोळूगावी, म्हणजे पुण्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं हे गाव आहे. म्हणजे बाकीचं जरी शहरीकरण झालं असलं तरी अजून गाव आहे. आणि हे जिल्हा परिषद शाळा एकोणीसशे साठ साली, म्हणजे आता जवळपास नाही म्हणलं तरी पासष्ट वर्ष झालेली आहेत. आणि त्यानंतर या गा आत्ता जे पाहिल्यानंतर लक्षात आलं की प्राथमिक शाळा आहे आणि ते असतानासुद्धा जोपर्यंत आपण याची डेव्हलपमेंट करत नाही आणि शासनाने त्यांच्या जिल्हा परिषद स्तरावर, त्याचबरोबर बाकीचे जे आमचे सी एस आरमधनं मदत करणारे जे दानशूर आहेत त्यांनीसुद्धा इकडे मदत करावी आणि एक अ, आधुनिक शाळा, म्हणजे आता सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की मराठी शाळा ह्या फार कमी होत चाललेल्या आहेत आणि या जिल्हा परिषदेच्या काही शाळा ज्या आहेत त्याच मराठी शाळा म्हणून राहिलेल्या आहेत. तर त्या शाळा कशा टिकवता येतील यासाठी प्रत्येकाने लक्ष घालावं. त्यातले ग्रामस्थ त्यांच्यासोबत आहेत, त्यांनीसुद्धा त्यांचं निधी गोळा करणं चालू केलेलं आहे. तर उद्योगधंदे, शासन आणि ग्रामस्थ यांनी एकोप्याने येऊन हे लवकरात लवकर या शाळेचं नूतनीकरण करून एक चांगली शाळा, मराठी शाळा आपल्याला पाहायला मिळावी, एवढंच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि हे काम लवकर पूर्ण व्हावं अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय ताम्हणकर. ग्रवर अँड वाईलतर्फे आम्ही आज जिल्हा परिषद परिषद प्राथमिक शाळा सोळू इथे सी एस आर ॲक्टिव्हिटीज करता आलो होतो. अ, प्राध्यापकांशी किंवा इतर सगळ्यांशी बोलल्यानंतर कळलं की एकोणीसशे साठ सालचं हे कन्स्ट्रक्शन आहे आणि परिस्थिती तरी खूप चांगली वाटली नाही. सगळ्यांना आव आवाहन की त्यांनी शिक्षणाच्या करता कुठेतरी मदत करायची असेल तर यांना थोडी मदत करावी आणि त्यांची नवीन बिल्डिंग लवकर बांधण्यात येईल.
जय शिवराय. मी विनोद अशोक ठाकूर, ग्रामपंचायत सदस्य, सोळू. आज हे माझ्या पाठीमागे जी तुम्ही पाहताय ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू. ही शाळेची ह्या शाळेची इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचा व वर्ग खोल्या या ठिकाणी आहे आणि इयत्ता सातवी ते पहिलीपर्यंत इथं विद्यार्थ्यांची जवळपास संख्या साधारणतः तीनशेच्या आसपास आहे. या शाळेची एकोणीसशे साठ साली या शाळेचं बांधकाम झालेलं आहे. मध्यंतरी काही दिवसापूर्वी हे शाळा जे काही आपले वादळी वारे पावसाने याची पत्रेबित्रे उडाली होती. आत्ता शाळेची अवस्था पाहता हिचे बरेचशा भिंती ह्या जीर्ण झालेल्या आहेत आणि त्यामुळे होणारी विद्यार्थ्यांची दुरावस्था ही फार बिकट आहे. आणि या ठिकाणी विद्यार्थी तीनशे विद्यार्थी हे आसपासच्या गावातील, सोळू गावातील व परप्रांतीय जे आपले नोकरीसाठी या ठिकाणी आलेत कंपनीमध्ये काम करण्यासाठी, त्यांची विद्यार्थी त्यांची मुलं या ठिकाणी शिकलेत. पण आजची शाळेची दुरावस्था फार बिकट आहे आणि तुम्ही सर्वांनी थोडी थोडी मदत करून या शाळेला काहीतरी फंड कुठून तरी कोणाच्या तरी माध्यमातून द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. आम्ही देखील या ठिकाणी शालेय जे माजी विद्यार्थी आहे ते या ठिकाणी आपला गेट टुगेदर साजरा करून त्यामध्ये जमा झालेली सर्व देणगी हे शाळेला देत आहोत. त्याचप्रमाणे विद्यार्थी देखील खाऊचे पैसे या ठिकाणी शाळेसाठी, शाळेच्या बांधकामासाठी देत आहेत. मी सर्वांना विनंती करतो की सोळू गावातील शाळा पुनश्च एकदा नव्याने उभी राहिली पाहिजे आणि या शाळेसाठी तुम्ही मदत करावी, मी अशी सोळू ग्रामस्थांच्या वतीनं ग्राम.
आज आमच्या सोळू गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोळू या ठिकाणी शैक्षणिक कार्यक्रमाच्या निमित्तानं जमलेले सोळू ग्रामस्थ, शालेय शिक्षण समितीचे सर्व सदस्य यांचे माध्यमातून बऱ्याच वेळा सोळूच्या शाळेसाठी शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय, त्याच्यानंतर एम I D सीतील सर्व कंपन्या, स्थानिक रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या कंपन्या या सर्वांना आम्ही जाऊन भेटलो. अनेक वेळा सर्वांना आम्ही विनंती केली की आमच्या सोळूची शाळा एकोणीसशे साठ साली आदरणीय या राज्याचे गृहमंत्री देसाई साहेब यांच्या उपस्थितीत या शाळेचं त्यावेळेस उद्घाटन झालं होतं. तेव्हापासून आमच्या शाळेला प्रशासकीय इमारतीसाठी कुठलंही आर सी सी बांधकामासाठी कुठलीही मदत झालेली नाही. जी मदत झाली ती तुटपुंजी झाली. त्याच्यामुळं आज विद्यार्थ्यांची परिस्थिती अतिशय धोक्याची आहे. अनेक वेळा सर्व ठिकाणी आम्ही या शाळेला मदतीसाठी मागणी करतोय. अनेक ठिकाणी आम्ही जाऊन सर्वांना पत्रव्यवहार केला आहे. सी एस आर फंडातून अनेक कंपन्यामध्ये आमच्या ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे. तेव्हा मी या माझ्यासोबत असलेले माझे सहकारी विनोद भाऊ ठाकूर, जे या गावचे ग्रामपंचायत सदस्य आहे, या शालेय या शाळेतील सर्व शिक्षकवृंद आणि सोळू ग्रामपंचायतचे माझे सहकारी गणेशभाऊ गोडसे, आम्ही सर्वजण आपल्याला विनम्र आवाहन करतो की आमच्या सोळूच्या शाळेसाठी प्रशासकीय, निप्रशासकीय आणि सी एस आर फंडाच्या माध्यमातून मोठ्यात मोठी मदत व्हावी अशी सोळू ग्रामस्थांच्या वतीनं आपणा सर्वांना विनम्र आवाहन करतो. या.